अखेर काँग्रेसची यादी जाहीर झालेली आहे आणि पुणेलोकसभेसाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून रवींद्र धंगेकर यांचं नाव समोर आलेलं आहे. भाऊ, पहिली प्रतिक्रिया काय?
मी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मनापासून आभार मानतो. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जो विश्वास ठेवला त्या विश्वासाला मी पात्र ठरेल.
मुरलीधर मोहोळ तुमच्या विरोधात असणार आहेत. त्यांनी परवाच प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलताना सांगितलं की निवडणूक एकतर्फी होणार, एकतर्फी होणार का?
ही ही पुणेकरांची निवडणूक आहे. मी पुणेकरांचा उमेदवार आहे आणि पुणेकर जिंकणार आहेत.
मुरलीधर मोहोळांनी खूप आधीपासून प्रचार चालू केलाय, तुम्ही कुठेतरी उशिरा रिंगणात उतरताय, तर कसा आता प्रचार असणार इथून?
तुम्ही बघितलं असाल, मुरली मोहोळांची ज्या दिवशी उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी पुणेकरांनी हेच पुणेकर ह्या विश्वासात होते की यांच्यासमोर रवी धंगेकरच पाहिजे. आज रवी धंगेकर आला, पुणेकर जिंकणार आहे. म्हणजे मा त्यांच्यापेक्षा माझा जास्त प्रचार होता.
नक्कीच तुमच्या समोर तुमचेच जुने मित्र तुमच्या समोर तुमचे जुने मित्र वसंत मोरे सुद्धा अपक्ष उभे राहण्याची चिन्ह आहे, तर त्यामुळे मतं कुठेतरी फुटतील असं वाटतंय का?
मी पुणेकरांचा उमेदवार आहे, पुणेकर मला कौल देतील.
तुम्ही एकाच कुठला तरी मुद्दा मला असं सांगा की ज्यावरती तुम्ही निवडणूक लढवणार आहात.
आता आपल्याला पन्नास पंचावन्न दिवस आहेत. मी व्यवस्थित पंचावन्न दिवस तुम्हाला भरपूर आहेत आणि सगळे तुम्हाला मी जे मुद्दे ते सांगणार आहे.
नक्कीच आपल्या बरोबर रवी भाऊंच्या पत्नी सुद्धा आहेत. ताई, काय सांगाल, कसं वाटतंय, पहिली प्रतिक्रिया काय?
खूप आनंद होतोय. अ, महाविकास आघाडीच्या सगळ्या अ, नेत्यांना, वरिष्ठ नेत्यांना मी धन्यवाद म्हणेल की त्यांनी पुन्हा एकदा विश्वास टाकलाय त्यांच्यावर आणि उमेदवारी जाहीर केली. खूप आनंद होतोय.
तुम्ही पत्नी म्हणून त्यांचा प्रवास खूप जवळून पाहिलेला आहे, आज कसं वाटतंय? भरून आलंय थोडंसं, तुमच्या डोळ्यात पाणी दिसतंय.
भरून आलंय, भरून पण आलंय. खूप अभिमान वाटतोय अ, की एवढी त्यांना जनता अ, प्रिय आहे आणि जनतेलाही ते प्रिय आहेत. खूप छान वाटतंय.
कसब्याचा जसा विजय झाला होता, अतिशय ऐतिहासिक अशी ही निवडणूक होती, अशीच निवडणूक यंदा पण होईल असं वाटतंय का?
होईल होईल पण कसब्याच्या मानाने ही निवडणूक सोपी होईल, कारण वर्षभरात खूप विकासाची कामं झालेली आहेत. ललित पाटील प्रकरण असेल किंवा बऱ्यापैकी सगळे मागची जेवढे काही प्रकरणं असतील किंवा विकासाची कामं असतील तर ती बऱ्यापैकी झाली, त्यामुळं ही निवडणूक सोपी जाणार आहे.
नक्कीच आपल्याबरोबर रवींद्र धंगेकर जोडले गेले होते, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी सुद्धा होत्या. यंदाची निवडणूक जी आहे ती कसब्यापेक्षाही सोपी होईल, कसब्यापेक्षाही मोठा विजय या निवडणुकीमध्ये मिळवता येईल असं आपल्याला रवींद्र धंगेकर यांच्या पत्नींनी सांगितलं आहे. त्याचबरोबर यंदाची ही जी निवडणूक आहे ती एकतर्फी न होता अतिशय चुरशीची होणार आहे. विकासाच्या मुद्द्यावरती यंदाची निवडणूक लढवली जाईल आणि विजयाचा विश्वास जो आहे तो रवींद्र धंगेकर यांच्याकडून व्यक्त केला जातोय. पुण्याहून समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI.